अ, सध्याला टोमॅटोचे दर अ, स्थिर आहेत. अ, पाठीमागच्या आठवड्याच्या तुलनेमध्ये अ, टोमॅटोचे रेट आता थोडेसे कमी झालेत, कारण अ, रमजान सुरू झाल्यामुळं कस्टमर, रमजान असेल किंवा मुलांच्या एक्झाम्स असतील, त्याच्यामुळं अ, ग्राहकांची खूप कमी आहे सध्या मार्केटमध्ये. आवक स्थिर आहे. अ, रोज अ, साधारण अ, सव्वाशे ते दीडशे गाड्यांची आवक आत्ता मार्केटमध्ये आहे. आणि अ, माल आत्ता सध्याला Maharashtra च्या बऱ्याच जिल्ह्यांमधून येतो. अ, म्हणजे की अ, सोलापूरमधून आवक चालू आहे, त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यामधून आवक चालू आहे, अ, काही परराज्यातून सुद्धा थोडी थोडी आवक चालू आहे आत्ता सध्याला.
पहिले दर किती होते, आताचे दर किती?
साधारण पाठीमागच्या आठवड्यामध्ये अ, वीस रुपयांच्या वर दर होते, पण आता तेच रेट त्याच मालांचे, म्हणजे एकदम सुपर क्वालिटी माल असतील तरी आता सोळा ते अ, सोळा रुपयेपर्यंत किंवा अठरा रुपयेपर्यंत सगळ्यात भारी माल आहेत आता सध्याला. साधारण आठ रुपये ते अ, सोळा अठरा रुपयेपर्यंत दर आहे टोमॅटोचे अ, घाऊक घाऊक बाजारांचे.
पुढे दर वाढतील का असे कमी होतील?
आता ते अ, दर वाढणं किंवा कमी होणं अ, हे डिपेंड करतं मार्केटच्या कंडिशनवर किंवा हवामान असेल, अ, शेतीवर हवामानाचा काय परिणाम होतो ते सुद्धा घटक खूप परिणाम करतात.